हॅलो, तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं My kitchen मध्ये स्वागत आहे. चला मग आपण आज नवीन काहीतरी बनवणार आहोत. मी आज बनवणार आहे चिकनची भाजी ढाबा स्टाईलमध्ये दह्याची. चला तुम्हाला दाखवते त्यासाठी काय काय लागणार आहे. तर हे बघा, ही मिरची मी अख्खी कापून घेतलेली आहे आणि थोडंसं खोबरं, खूप सारा लसूण आहे, अद्रक आहे आणि कोथिंबीर आणि गरम मसाल्यामध्ये दाखवते तुम्हाला काय काय आहे. तर बघा, दोन हिरवी मिरची, हिरवी विलायची घेतली आहे, एक मोठी विलायची आहे, हे स्टार फूल आहे थोडंसं आणि तेजपत्ता आहे. हे बघा, हे आपल्याला फोडणीसाठी लागेल. आता मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये काढते, एकत्रच काढायचं आहे सगळं. खोबरं, अद्रक, लसूण सगळं एकत्र काढून घेते, फक्त मिरची आपल्याला फोडणीला द्यायची आहे. चला मग मिक्सीमध्ये मी काढून घेते तोपर्यंत. हे बघा, वाटण काढून झालेलं आहे आता. आणि इकडे मी हे बघा राईस शिजायला घातला होता, किती सुंदर झालं आहे. बासमती राईस आहे, खूप छान झालेला आहे. वाटण काढले मी मिक्सरमधून. आपण आता फोडणी देऊ. बघा फोडणीसाठी काय काय टाकणार आहे मी. तर थोडासा गरम मसाला आहे, कुकरमध्ये करायची आपल्याला ही भाजी. गरम मसाल्यामध्ये मी आता दोन तीन चार उभ्या मिरच्या कापलेल्या आहेत, त्यात टाकते. हे फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला कांदा सोडायचा आहे. हे बघा, मी कांदा कापून घेतला होता, दोन तीन कांदे कापून घेतले होते, उभे कापलेले. आता कांदा फ्राय करायचा आहे आपल्याला. हे बघा, फ्राय झाल्याच्यानंतर कांदा फ्राय करायला टाकते मी. थोडं कांद्याचं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला तेल जास्त नाही घालायचं. थोडंसं पाणी कमी झाल्याच्यानंतर तेल टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. हे बघा, हे बघा थोडंसं फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चिकन घालायचं. नाही, सॉरी, चिकन नाही घालायचं. फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे. हे बघा, चिकन कसं आहे तर सांगा नक्की. गावरान चिकन आहे.
फ्राय होते आता एक कांदा होते. आणि तुम्हाला सुके मसाले दाखवते मी काय काय आहेत तर. हे बघा, सुके मसाल्यामध्ये धना पावडर आहे, हा ग्रेव्ही मसाला आहे, हा सुहाना मटन मसाला आणि लाल मिरची पावडर. खूप छान होती भाजी. घरामध्ये कोणाला आवडत नसेल ना तर भाजीच्या वासानेच भूक लागल्यासारखी होती. खूप छान आणि मस्त होती भाजी. कांदा मस्त फ्राय झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये वाटण घालूया. कांदा फ्राय होतोय आता. हे बघा, वाटण घातले मी याच्यामध्ये आता. मस्त फ्राय होऊन द्यायचं आपल्याला तेल येईपर्यंत याला. मस्त खमंग वास आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं. हे बघा, त्याला मी सुके मसाले घालते. आहा, छान वास येतोय. हे बघा, दिसतंय का? हे बघा किती मस्त कलर आला याला आता. हा, छान वास येतोय भाजीचा. अगदी हॉटेलमध्ये होती अशी भाजी होती. घरी ट्राय करून बघा. आता याला तेल येईपर्यंत आपल्याला असंच थोडंसं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आपल्याला मसाला तळून घ्यायचा आहे मस्त. याला पाच दहा मिनटामध्ये तेल सुटतंय. हे बघा, मस्त तेल सुटलंय भाजीला आता मसाल्याला. कलर पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दही घालूया. दही घातल्याच्या नंतर आपल्याला पाच मिनटं असंच ठेवायचं याला.
आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्यामध्ये भाजी तयार रेडी होते. खूप जास्त वेळ लागत नाही याला भाजीला. टेस्टी पण आहे आणि फास्ट होणारी पण आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये दही एकदम छान प्रकारे अशा फेटून घ्यायचं आहे. हे बघा कसं मस्त आलं आहे कलर याला, छान आहे ना. आणि आपण आता याच्यामध्ये हे बघा एक किलो चिकन आहे, दोन पाण्याने धुवून घेतलं होतं मी हे. आता आपल्याला याच्यामध्ये न बॉईल करता कच्चंच कच्चंच चिकन घालायचं आहे. हे बघा मिक्स करून घेते मी याला छान मस्त. गरम मसाल्याची चव, याच्यामध्ये गरम मसाले टाकलेत मी थोडेसे. गरम मसाला, दही, अद्रक, लसूण आणि थोडासा पुदिना यांनी या भाजीला अजूनच छान चव येते. हे बघा अगदी हॉटेलमध्ये होते अशी भाजी आहे. हे बघा पाच मिनटं झाकून ठेवते मी याला आणि याच्यामध्ये नंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. हे बघा पाच मिनटं झाकून ठेवलं होतं मी. आता याला मस्त तेल आले आता छानपैकी. आपण याच्यामध्ये पाणी घालूया आणि कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या झाल्याच्यानंतर भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर भाजी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एक लाईक आणि सबस्क्राईबमुळं अजून काही नवीन करण्याचे प्रोत्साहन भेटतं. आणि तुम्हाला भाजी रेडी झाल्याच्यानंतर मी दाखवते. हे बघा भाजी आता छान झालेली आहे, रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आपण याला याच्यासोबत भातासोबत, पोळीसोबत, कशासोबत पण खाऊ शकतो. खूप छान लागते भाजी. जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झाली भाजी. Thank you.